त्यानंतर पटेल प्रदेशाचे महामंत्री आदरणीय यांचा सत्कार रोहित पटेल पार्टीचे महाराष्ट्र आमदारांचा सत्कार आपल्या तालुक्यातील सर्व सन्मान्य पदाधिकारी हे जागेवर जाऊन करतील पटेल तालुक्याचे अध्यक्ष चंदुबाब भाविस्कर जिल्ह्याचे सरचिटणीस आतिश भाऊ जालटे शहराचे अध्यक्ष रवींद्र जालटे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जागेवर सर्व सन्मान्य आमदारांचा सत्कार करायचा आहे धन्यवाद विजय चौधरी विश्व विजय चालल महाराष्ट्र केसरी आणि सगळं चालू कुस्ती आहे महाराष्ट्र केसरी किताबाची मान कर बरोबर चौधरी पैलवान आपण भावाय कॅश बंद करा कॅशेट बंद कुस्तीतला खाड्यावरती आला देवा भाव केसरी किताबाचा मानकरी कोण होणार मैदानामध्ये आला विजय चौधरी विश्व विजेता रोहित पट्टेल शिष्य आहे कोण सांगणार हो हो ही काढा ना बाजूला आजची कुस्ती दिसायची बंद झाली हे सगळे बाजूला घ्या जे तुमची लोक आहेत त्यांना तेवढं थांबवा त्यांना बसलेले ना दिसत नाही त्या बाजूला घ्या फोटो काढणारे कॅमेरावाले सगळे बाजूला घ्या त्यातला विजय चौधरी आलेल्या रुखसुकच्या रशियन विजेता असणारा पैलवा मैदानात आले हो बघा गाजरासारखी तब्येत आहे सोन्याचं पाणी माकल्यासारखी तब्येत आहे जबरदस्त नाव असणारा पैलवान आहे उजबेक हे स्थानचा स्थान देवा भाऊ केसरी किताबासाठी कुस्ती लागणार आहे डोळ्याचं पारणा फिटणार आहे आणि समोर कुस्ती लागलेलं ला सोनाली म्हणले कोल्हापूरला सराव करते महाराष्ट केसरी आहे पण जोडीदार मारता फुजोलाय सुंदर खेमी डावाची पकड घेतलेली आहे भरून भरून जाण्याचा प्रयत्न आहे काय लढण्याची हाईट आहे बघा डाव आणि प्रतिडाव हो तेच तेच सांगणं बरं नाही जरा ही बाजूला घ्या ना पुढची फुडची जरा बाजूला घ्या थोडस कार्य करा आणि ह्या चालू कुस्तीनंतर तिवल महाराष्ट्र केसरी पैलवा विजय चौधरी आणि वा। सुंदर दुहेर पट काढला डोक्यावरती घेतली आणि निकाल टाकण्याचा प्रयत्न त्या धावाचं नाव आहे स्वारी स्वारी घाटलेले ऐका जरा ऐका ऐका स्वारी घातली तर आतडी कोथळा तोंडात बाहेर येतो जरा जरा ही बाजूला घ्या स्वारी डाबाची पकड घेतली चिट्ट्या घालण्याचा हा फंडवा फडा फडा पड़ा फरक असतो कीर्तनाचा फड उसाचा फड तमाश्याचा फड आणि चालू असलेला हा कुस्तीचा फडा याला टाळी चालते आणि गिरीश बाब माझे साहेब अलीकडे एक नवीन फड निघाला आमच्या इकडची माणसं भरवतात गौतमी पाटलाचा फड मागचा जबरदस्त स्वारी घातले मानाचा खस काढण्या हो साहेब घ्या ना बाजूला थोडस कार्य करा पुढची कुस्ती दिसली पाहिजे जरा जरा बाजूला घ्या इधर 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 विजय चौधरी आपण चला डीवाय आम्ही त्यांना भाव म्हणतो कुस्तीतला जादूगार आहे दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा तिने अधिवेशन गाजवले रोहित पटेल त्याचे गुरु सावली सारखे शिष्याच्या पाठीवरती होते अशी कुस्ती असं अधिवेशन विजय चौधरीनं गाजवलं आणि या जालन्या जिल्ह्याला पथकाचा मानकरी बनला जळगाव जिल्ह्याला पदक मिळवून दिलं यानंतर कुस्ती लागणार आहे विजय चौधरी ताबडतोब आपण आखाड्यावरती चला साखळी कशी असते बघा गुरुचा शिष्य असतो शिष्याचा गुरु होतो पुन्हा शिष्य होतो परमिंदर धुमछे तीन डाव मातीतला हिंद केसरी झाले त्याने रोहित पटेल ला तयार केला रोहित पटेल महाराष्ट्रात था आले विजय चौधरी ला तयार केला असा हा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी पहिल्या जन्मभूमी मध्य प्रदेश जरी असला तर कर्मवी महाराष्ट्र आहे मुख्यमंत्री साहेब त्या डावाच नाव स्वारी डाव होत घोड्यावरची जसा माणूस स्वार व्हावा तसा ते स्वार झाले होते त्या डावाचं नाव स्वारी आहे कुस्ती मध्ये एक हजार दोनशे डाव एक हजार दोनशे तोडे असा दोन हजार डावाचा खेळ कुस्ती आहे स्वारीतन बसली मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता तोही बसलेला आहे आणि पुन्हा हाताचा घोटला मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे म्हणून मग सांगितलं यांच्याही देशामध्ये मातीत कुस्ती नाही बॅट वरती कुस्तीचा सराव असतो पण आपल्याकडं पुन्हा स्वारी अरे बाप रे बाप काय स्वारी भरली मानाचा खस काढला मानावरती हात चढवण्याचं काम चालू आहे आणि खऱ्या अर्थाना एका सामान्य कुटुंबातून आलेली सोनाली म्हणले ओ श्रमलेल्या बाप्पासाठी एक नारळाचं पाने लंडा लेकीसाठी साठी बाप बुलंद काने बरोबर त्या मुलीच्या आई वडिलांना धन्यवाद कमी तीन चार पाच हजार किलोमीटर वर ना महिला कुस्तीपट्ट आलेला लक्षात ठेवा रशियातन भारतात आले आणि भारतात जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर मध्ये दाखल झाले परवास चारशे किलोचा नव्हे चारशे किलोमीटरचा किलो नव्हे रशियातलं भारतात आलेलं आहे कशी मान तिने देशाचा झेंडा आणलेला आहे मान आणि सन्मान असतो अरे बाप रे पुन्हा ताबा घेतलेला आहे पुन्हा एकेर पट काढलेला आहे दसरंग भरण्याचा प्रयत्न टाळी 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 करा टाळी करा हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरत शहाने हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरत शहाणे नाती सांभाळणाऱ्या लेखीसाठी बाप पाठी रक्यावाडे या मुलींच्या आई वडिलांना धन्यवाद दे तेवढे अगदी बरोबर आहे सर जो जागता तयाचे धन्य माता पिता तयाची कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक का तयाच हरिक वाटे देवा अरे वारे वा टाळ्या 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 करा शेत्या मारू नका खरंच माझी विनंती तुम्हाला कुस्तीचा फड आहे तमाशाचा फड आहे वारकरी संप्रदायाचा फड आहे आणि उसाचा आहे फडा शांत चालते कुस्तीचा टाळी चालते चितपट चितपट कुस्ती मिनिट शेष बोलो सर चार मिनिट बाकी चितपट कुस्तीसाठी निकाली कुस्तीसाठी बैलवार कुस्ती करा धन्यवाद चालू कुस्ती संभल्यानंतर बोलो पैलवानजी विजय चौधरी ॉन आहे सुखरूप जॉन फोर मिनिट लेफ्ट रशिया विजेते असणारा पैलवानाय आकड्यावरती आल्यानंतर बघा महाराष्ट्र विरुद्ध रशिया विजय चौधरी विरुद्ध सुखस्वरूप जॉन त्याच नाव आहे सोन्याच पाणी माखल्यासारखी तब्येत आहे आकड्यावरती आल्यानंतर बघा सकाळीच त्याच आगमन झालेला आहे बापू हा बोला बोला आणि त्याच्या बरोबर लंडारा या भारताचा स्पर्धेमध्ये भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिलं असा खानदेशाचा खंद आणि रक्तात ट्रिपल महाराज कचरे चौधरी बरोबर तिच्या वेळामध्ये घडवलेले रक्त म्हणजे विजय चौधरी आहे अहो त्याचे गुरु समोर उभा आहे कुस्तीतला जादूगार आहे सासठ माझ वय आहे शंभर कुस्त्या दहा वर्षामध्ये रोहित पटेल न केलेलं आहे आणि महाराष्ट्र गाजवलेला आहे आणि विजय चौधरीचे ते गुरु आहे विजय चौधरी त्याचे शिष्य आहे आणि त्या रोहित पटेल केला मुळी पत्रकार मित्र मुळी बांधलेल्या जबरदस्त मुळी डावाचे पक्कड घेतलेल्या काय मैदान चाललंय हो सेम साहेब मुंगी याला वाट नाही आत आलेला बाहेर गेलेला नाही बाहेरचा आत येत नाही खरच लिया, बोलो चितपट कुस्ती के दो मिनिट शेष हा धन्यवाद चितपट कुस्ती ती दोन मिनिट संपलेल्या पुन्हा कुस्ती समोर समोर आलेली आहे काय कुस्ती आहे बच गे लेकिन पकडा गया टाळ्या करा टाळ्या करा नुसतं बघून जाऊ नका अरे बाप रे तिसऱ्यांदा सॉरी भरली पैलवानाची स्वारी पैलवानला आम्हाला तुम्हाला स्वारी डाव सोसायचा नाही अशी ती स्वारी आहे डावाचं नाव स्वारी आहे स्वारी भरायची मानाचा खस काढायचा मानावरती हात चढवायचा एका बाजूने पाय घालायचा आणि कुस्ती चितपट होते आपल्या सारख्याला स्वारी जर घातले तर दिवसात चांद्या दिसतील सोपं गराए, गराए, गराए। काम नव्हे जातीवंत पैलवान होऊ बरोबर रक्ताच पाणी करावं लागतं या लाल मातीला त्या संत घमाचा अभिषेक घालवा ते लागतो तेव्हा पैलवान होत पैलवान म्हणजे काय चल चल त्या रक्ताला उकळी फोडणारा आणि तरुण साधू प्रमाण राहून या लाल मातीला खामाचा अभिषेक खालणाऱ्या वीरांना पैलवान म्हणतात पहिलवान म्हणजे पहिला वा ज्याला सगळं कळतो तो पहिलवान स्वतःच्या शरीरातला ह्या मातीमध्ये घाम गाळावा लागतो घामाना माती भिजावी लागते भिजलेल्या मातीचा भी माती सुगंध चौकड पसरावा लागतो तेव्हा कुठंतरी श्री गणेश होतो मिनिट साहेब जो पहिलवान पहिला अंक प्राप्त करेगा विजयी होगा धन्यवाद पहिला गुण तो पहलवान विजयी सोनाली मंडलिक महाराष्ट्र केसरी वर्ल्ड पाजुला युरोप चॅम्पियन आहे दोघींच्या भी नावावरती पथका आहे रेस्टलर रेस्टलर गिव इन द फर्स्ट पॉइंट दिस इज अ रिझल्ट स्टॉप दिस इज अ रिझल्ट बोला कोण साहब बोला आणि कुस्तीला प्रारंभ झालेला पहिला गुण गिल तो विजय होणार कुस्ती थांबा कुस्ती थांबवा भाऊ काय सांगताय फर्स्ट पॉइंट विनर शबास इंग्लिश मध्ये सांगितलं गुणावरती कुस्ती लागलेली गुण घ्या पण सोनाली म्हणले पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला या डावाचं नाव मान मानाचा खस मान म्हणक ती ताकद नव्हणे आणि तिथंच खेमी धावाची घेणे आणि खरोखर महाराष्ट्राला या देशाला ज्यांना सुवर्णकार आणला आणि एक मोठा कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे देवा भाऊ केसरी आयोजन केला या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मुख्यमंत्री साहेबांचे विश्वास गिरीश भाऊ महाजन साहेबांनी खऱ्या अर्थाना या जनता जनार्दनाचा खरोखर तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे धन्यवाद भाऊ उद्या मी संध्या उद्या संध्याकाळी नाही परवा सकाळी गावाला पोचे आमदार विनय कोरे सावकरांना जाऊन सांगणार तुम्हाला पुढच्या वर्षी निमंत्रण देणार सोनाली म्हणले महाराष्ट्राची शान मान विजयी झालेली आहे नोंद घ्या आणि खरी आता सोनाली म्हणले पहिला गुण घेऊन विजय झालेली आहे पत्रकार मित्र बंधू याची नोंद घ्या भाऊ भाऊ आईलवान विजय चौधरी विश्व विजेत महाराष्ट्राचे एक शान मान आणि त्याच्याबरोबर लढत देणारे रुक्षोभन जा रशिया राष्ट्रीय विजेता महिला मानाची गदा देऊन सन्मान होतोय इंडिया वर्सेस उजबेकिस्तान रशिया विजेता रशियन चॅम्पियन रेस्टलर जॉन कमी इन द ग्राउंड आणि त्यानंतर विजय चौधरीचे कुस्ती झाल्यानंतर कुस्ती लागणार शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आणि गुलमिन मिरली हिमा वर्ल्ड चॅम्पियन आपण तैरेला लागा ट्रिपल महाराष्ट्र भीमा भाऊ भाव